जगण्यासाठी आली आहे. आणि किती जणींना वाटतं की मी काहीतरी करण्यासाठी जन्माला आली आहे? किती जणींना वाटतं मी काहीतरी करण्यासाठी जन्माला आली? खरंच हात वर करा. तर आज हे तुमच्यासाठी आहे. संधी ही रोज असते, संधी कधीच संपत नाही. संधीचं सोनं करता आलं पाहिजे. आणि रोजचा दिवस जो तुमच्यासाठी उगवतो ना, तो तुमच्यासाठी नवा जन्म आहे. आणि झोपेत माणसं मरतायत, तरुण तरुण लोक झोपेत आपोआप त्यांचा मृत्यू झालेला आपण बातम्या पाहतोय. मग तुम्हाला आपल्याला असं वाटलं पाहिजे की माझ्यासाठी उगवलेला सूर्य हा माझा नवीन जन्म आहे. तर कामाला लागा, स्वतःला घडवा. मी आता हा मोबाईल आहे, ह्या मोबाईलमध्ये माझा नवरा पैसे भरतो की नाही?
थोडक्यात झालं नाही लागलं.
10,000चा मोबाईलला माझ्या नवऱ्याने पैसे दिले, मी दर महिन्याला त्याला रिचार्ज करते. पण ह्या मोबाईलमध्ये असा सेल्फी काढायला सुद्धा मला लाज वाटते. चार लोक बघतायत काय म्हणतील. तर तसं न करता नुसतं स्टेटस पुरतं मर्यादित राहू नका. आज मी एक मुक्तांगण सखी मंचची अध्यक्ष आहे आणि मी एक युट्यूबर सुद्धा आहे, यशस्वी युट्यूबर आहे. त्याच्यातून सुद्धा पैसे कमवता येतात. तर मी स्टेटसला फोटो टाकायचे, स्टेटसला रोज फोटो काढायचा स्टेटसला, पण मी 24 तासात ते स्टेटस संपून जातं, त्याचा काय उपयोग? मग म्हटलं याच्यात सुद्धा माध्यम आहे ना. कितीतरी महिला चपाती बनवतात, पोळ्या बनवतात, पुरणपोळी बनवतात, व्हिडिओ बनवतात, युट्यूबला टाकतात, भाजी बनवतात, युट्यूबला टाकतात, मसाले बनवतात, युट्यूबला टाकतात.
ओमकारचा फोन आला, किती वाजता येतोय, मी वाट बघतोय. दोन ठिकाणी जायचंय अजून मला.
तर हे माध्यम आहे. युट्यूबला आपण नाव ठेवतो, पण आपल्या हातात आहे की आपण कसं काम करायचं.
तळेगावातच का? तळेगावातच का? तळेगावमध्येच.
आपण जर आपल्या स्वतःशी प्रामाणिक राहिलो, आपण जर चांगलं काम केलं युट्यूबला, तर आपल्याला कोणीही वाईट नजरेने बघणार नाही.
नाही नाही, चिखली. अरे बाप. बघ आता जस्ट.
आता दादांनी, सावंत दादा आणि गोळे दादांनी इतकं सुंदर मार्गदर्शन केलंय, तर त्यांनी जे उद्योगाचं मार्गदर्शन केलंय, तुम्ही मसाले बनवायला शिका, लोणचे बनवायला शिका, ते मशीनी घ्या आणि तुम्ही काय बनवलंय ते युट्यूबवर टाका. जर तुम्ही युट्यूबवर टाकलं तर तुमचा व्यवसाय परदेशात सुद्धा जाऊ शकतो. आज मला संधिवाताचा त्रास होता. मी असाच युट्यूबला एक व्हिडिओ पाहिला. ती महिला म्हणाली की मी अमुक अमुक गावाला गेली आणि तिथे एक डॉक्टर आहेत आयुर्वेदिक, त्यांनी मला औषध दिलं आणि त्याने माझा 15 वर्षाचा जुना संधिवात गायब झाला, बरा झाला. तर मी पाहिलं त्या गावाचं नाव काय आहे, तर माझ्या शेजारीच ते गाव आहे. आज माझ्या शेजारी गाव असून मला माहीत नाही, पण हे जे माध्यम आहे ना, या माध्यमा ह्या माध्यमाने मला ते डॉक्टर माझ्या गावात सापडले. इतकी वर्ष मला ते डॉक्टर माहिती नव्हते. मग हे जे माध्यम आहे याला तुम्ही 10,000 15,000 खर्च करता, तर तुम्ही काय व्यवसाय करता? न लाजता निर्भीडपणे यूट्यूबवर टाका, तुमचा व्यवसाय नक्कीच लोकांपर्यंत पोहोचेल. मुक्तांगण सखी मंच मी घरात बसल्या बसल्या ओपन केलं की सगळं दादाने सांगितलं व्यक्तिमत्व विकासाचं सुद्धा लोकांना भीती वाटते इथे येऊन बोलण्यासाठी. मग अशा महिलांसाठी मी काय केलं माहिती आहे का दादा? घरामध्ये सेटअप केला, माझ्या घरामध्ये पडदे लावले, घरामध्ये सेटअप केला. माझे बीसीचे ग्रुप, बचत गटाचे ग्रुप, ह्या सगळ्या महिलांना एकत्र करून मी दर महिन्याला एक सेशन राबवायला सुरुवात केली. कधी वाचन, का पुस्तक वाचन, कधी काव्य वाचन, कधी तुला काय गायन येतं ते सांग, कधी तू फिरायला गेली तो अनुभव सांग. असं त्या महिलेला असं घरात उभं केलेलं आहे हॉलमध्ये आणि आम्ही तिच्या बाजूला चटई टाकून बसलेलो आहोत. आणि त्याच्यातून मी महिला उभ्या केल्या आहेत. व्यक्तिमत्व विकास मी घरातून त्यांना दिला आहे. तर आज त्या महिला एवढ्या आनंदित झाल्या की ताई, तुम्ही आम्हाला जे दिलंय ना ते आम्हाला माहिती आहे की आम्हाला काय मिळालं, की आमच्या मनातलं सगळं बाहेर आलं आणि आम्ही खुलायला लागलो, आम्हाला डेअरिंग मिळाली. असं जरुरी नाही आहे हो की तुम्हाला पैसाच पाहिजे, तुम्ही फक्त ठरवा. संधी ही रोज उपलब्ध आहे. एखाद्या माणसाला रात्रीचा प्रवास करायचा आहे आणि त्याच्या हातामध्ये कंदील दिला आहे आणि त्याला सांगितलं जा आता तुला हा कंदील दिला आहे, या प्रकाशात तू तुझ्या टार्गेटपर्यंत जा. त्या माणसाने काय सांगितलं की आहो याचा प्रकाश तर फक्त 3 फुटापर्यंतच पडतो आहे आणि मला तर जायचं आहे 3 किलोमीटर, मग हा कंदील माझ्या काय उपयोगाचा? तर ही अवस्था आपली सगळ्यांची झाली आहे. आपल्याला टार्गेट गाठायचं आहे पण आपण आपला आत्मविश्वास गमावून बसला आहे. प्रत्यक्षात पाहिलं तर आपल्याकडे असे कितीतरी कंदील आहेत. आपले हात, पाय, आपले नाक, कान, डोळे हे आपले कंदीलच आहे. गरज आहे फक्त ह्या भगवंताची, ज्याची आज जन्मोत्सव साजरा केला आहे, बुद्धीचा देवता. तर या कंदिलामध्ये आपल्याला फक्त बुद्धीची ज्योत लावायची फक्त जरूरत आहे आणि हे तुम्ही धाडस करा. आज खरंच खूप छान, पुन्हा एकदा सांगते की खूप छान उपक्रम झालेला आहे, तर त्याचा तुम्ही लाभ घ्या. आणि मला ह्या मंचावर आपल्या ह्या ग्रुपने, भेगडे दादांनी, केदार दादांनी, अनुप दादांनी मला आमंत्रण केल्याबद्दल मी तुमची सगळ्यांची आभारी आहे आणि मला सुद्धा माझं मत मांडण्याची संधी दिली. खूप छान वाटलं. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. एकदा दादांसाठी टाळ्या वाजवा की ज्यांनी तुमच्यासाठी हे उपलब्ध करून दिलं आहे. धन्यवाद.